व्हिडिओ नंबर 358. चला तर सुरू करूया आणि बघूया की काय विषय आहे ते आणि समजून घ्या. आपला बीपी आता कमी राहणार नाही, कसं ते बघूया. का कमी होतो रक्तदाब? कमी रक्तदाबाची अनेक कारणे असू शकतात, ज्यात अत्यावश्यक B12 सारखे व्हिटॅमिन व आयर्नची कमतरता, हार्मोन असंतुलन, डायबिटीज वा लो ब्लड शुगर हृदयाची असामान्य धडधड, हार्ट फेल्युअर, रक्तवाहिन्यांचे प्रसरण, स्ट्रोक, लिव्हरचे आजार, गर्भावस्था, शरीर पाण्याची कमतरता, एखाद्या औषधाचे साईड इफेक्ट्स, जेनेटिक कारण, तणाव व जास्त काळ उपाशी राहणे इत्यादी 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 ही मुख्य कारणे आहेत. एवढेच नव्हे तर कमी रक्तदाब हृदयाच्या आजाराकडेही इशारा करते. बापरे. रक्तदाबाचा संबंध सरळ हृदयाच्या पंपिंगशी असतो. जेव्हा धमन्यामध्ये एखादा अडथळा होतो तेव्हा ब्लड पंपिंगमध्ये अडचण होते व शरीराच्या विविध अवयवांपर्यंत रक्त योग्य प्रमाणात पोहोचू शकत नाही. सामान्य परिस्थितीत कमी रक्तदाब सामान्य कारणासाठी कोणत्याही मेडिकल देखभालीची गरज नसते. आपण घरगुती उपचारांच्या मदतीनेही सुधारू शकतो. कसे ते जाणून घेऊ. मिठाचे पाणी प्या. बहुतेक डॉक्टर बीपी कमी झाल्यास मिठाचे पाणी पिण्याचा सल्ला देतात, कारण मिठात सोडियम असते, जे रक्तदाब वाढविण्यास मदत करते. रक्तदाब कमी असल्यास एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून पिऊ शकता. बऱ्याचदा शरीरात पाण्याची कमतरता झाल्यामुळेही हायपोटेन्शन होते. जेव्हा कधी अशा एखाद्या त्रासाचा सामना असेल तेव्हा पाणी अवश्य प्यावे. शरीरात पुरेशा प्रमाणात पाणी असेल तर रक्तदाब सामान्य होईल. आपण मोसमानुसार शहाळे, पन्ही, डाळिंबाचा ज्यूस व बेलाचे सरबत इत्यादी पिऊ शकता. दोन खाण्यातील वेळ कमी ठेवा. रक्तदाब कमी झाल्यास थोड्या थोड्या वेळाने थोडे थोडे सकस खाणे खावे. यामुळे आपला मेटाबॉलिझम मजबूत होईल, ब्लड शुगरची पातळी ठीक राहील आणि शरीरात भरपूर प्रमाणात ऊर्जा राहील. प्रत्येक महिलांची गरज वेगळी असते, यासाठी आपल्या शरीराच्या गरजेनुसार खा.
लक्षणे व्यवस्थित जाणून घ्या. बहुतेक महिलांना आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्याकडे दुर्लक्ष करण्याची सवय असते. ही चूक करणे टाळा. थोडासा अशक्तपणा, चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधारी येणे, छातीत दुखणे, धुसर दिसणे, वारंवार तहान लागणे, अस्वस्थता व निराशा इत्यादी कमी रक्तदाबाची लक्षणे आहेत. जेव्हा त्यापैकी कोणतेही लक्षण स्वतः दिसून आले तर ते दुर्लक्षित करू नका. पाय क्रॉस करून बसा. जेव्हा रक्तदाब कमी जाणवेल तेव्हा त्वरित आपली बसण्याची पोझिशन बदला आणि दोन्ही पायाचा क्रॉस करून बसा. एका पायावर दुसरा पाय ठेवून बसल्यास रक्तदाब वाढतो. सोबतच मुठी आवळत वा सोडत राहावे असे. Very good. या एक्सरसाइजनेही आपला रक्तदाब संतुलित राहतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.